राज्य परिवहन महामंडळाचं कुडाळ आगार समस्यांचं आगार बनलंय. भाजपचे कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख माजी खासदार निलेश राणे यांनी आज दुपारी कुडाळ आगाराला भेट देत आगाराची पाहणी केली. यावेळी कुडाळ आगारातले वाहक आणि चालक यांनी त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांचा पाढाच निलेश राणे यांच्यासमोर वाचला आणि त्या समस्या सोडवण्याची मागणी केली. कुडाळ एस टी आगारात असलेल्या गणेश मंदिरात सर्व चालक वाहक यांच्या वतीनं रोशन तेंडोलकर आणि दिनेश शिरवलकर यांनी निलेश राणे यांच्यासमोर समस्या मांडल्या. एस टी आगारातली रेस्ट रूम, कर्मचाऱ्यांची कमतरता, ड्युट्या लावताना केला जाणारा भेदभाव, रॅम्पमध्ये साठलेलं पाणी, कर्मचाऱ्यांना वेठीस धरणं अशा समस्या त्यांनी मांडल्या.
आज आमच्या कुडाळ आगारामध्ये कुडाळ मालवण विधानसभेचे प्रमुख माजी खासदार सन्माननीय निलेशजी राणे साहेबांनी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी म्हणून भेट दिली होती. कर्मचाऱ्यांनी आपले जे प्रश्न आहेत ते निवेदनाद्वारे आम्ही त्यांना सादर केलेलेच आहेत. त्याचप्रमाणे आज आमचा प्रमुख मुद्दा सेवा ज्येष्ठतेप्रमाणे आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करावा ही जी आमची प्रमुख मागणी होती ती साहेबांनी ऐकून घेतली आणि आम्हाला त्याची खात्री आहे की हे काम आमचं हे राणे साहेबच मंत्रालयाच्या लेवलला म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा करून हा प्रश्न सोडवतील अशी आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना, एस टी कर्मचाऱ्यांना खात्री आहे.
सिंधुदुर्ग रत्नागिरीचे माजी खासदार सन्माननीय डॉक्टर निलेशजी राणेसाहेब यांनी आपल्या दौऱ्यादरम्यान कुडाळ आगारामध्ये धावती भेट दिलेली आहे. पण धावती भेटीमध्ये कमीत कमी वेळेमध्ये त्यांनी बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आहेत आणि त्या व्यथा ह्या अशा आहेत की या ठिकाणी असणारं विश्रांतीगृह जे आहे, चालक वाहक कर्मचाऱ्यांचं जे विश्रांतीगृह आहे, त्या विश्रांती विश्रांतीगृहाची जी दयनीय परिस्थिती त्यांनी स्वतः आपल्या नजरेने पाहिलेली आहे आणि ताबडतोब त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आपल्या टीमला आदेशित केलेला आहे. तसंच दुसरा मुद्दा असा आहे की या आगाराचे जे काय ॲल्युकेशन आहे त्या ॲल्युकेशनमुळे सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना त्रास होत आहे असं कर्मचाऱ्यांच्या निदर्शनासही आलेलं आहे आणि प्रवाशांच्या निदर्शनास आलेलं आहे. तर त्या संदर्भात कर्मचाऱ्यांच्या ज्या काही व्यथा आहेत ते आमचे माजी खासदार या नात्याने आम्ही त्यांच्याकडे त्या मांडलेल्या आहेत. त्यावर ते आपल्या विभागाचे प्रमुख विभाग विभागीय कंट्रोलर यांच्याशी ते बोलतील असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. तसेच रॅम्पवर एस टी कर्मचाऱ्यां एस टीच्या रॅम्पवर जे काय मेकॅनिकल रॅम्प आहे त्या रॅम्पच्या आतमध्ये पूर्णपणे ड्रेनेजचं पाणी बॅकवॉटर आलेलं आहे. तर त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांचा जीव आज धोक्यात आहे काम करत असताना, गाडीचं काम करत असताना. तर त्या संदर्भात स्वतः त्यांनी तो रॅम्प बघितला आहे आणि ताबडतोब आमच्या इंजिनियर डिपार्टमेंटशी बोलून त्याबाबतसुद्धा त्या समस्या दूर करण्यासाठी त्यांनी आश्वासित केलेलं आहे. तसेच काय बऱ्याचशा वस्तीच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची राहण्याची व्यवस्था नसते, उपविधीची व्यवस्था नसते. तर त्या संदर्भात त्या त्या ग्रामपंचायतींना आपण स्वतः कळवून त्या राहण्याच्या व्यवस्थेसंदर्भात सुद्धा त्यांनी मा या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आणि या ठिकाणी सर्वसामान्य सभासदांना, प्रवाशांना संपर्क साधण्यासाठी चौकशी केबिनला कोणत्याही प्रकारचं साधन नाही आहे, तर त्यासाठी दूरध्वनी स्वतः आपण आपल्या निधीतून देऊ असंही त्यांनी प्रवाशांसाठी आश्वासित केलेलं आहे. अधिक खालच्या बस स्थानकाला बैठक व्यवस्था सुद्धा अत्यंत अत्यल्प आहे, तर त्या बैठक व्यवस्थेसाठी सुद्धा त्यांनी आपल्या निधीतून लवकरात लवकर जोडणी करून ताबडतोब त्या ठिकाणी बैठक व्यवस्थेची सुद्धा उपाययोजना करू असेही आश्वासित केलेले आहे.
निलेश राणे यांनी सुद्धा रेस्टरूमची पाहणी केली, तिथल्या अडचणी प्रत्यक्ष पाहून जाणून घेतल्या. त्याचबरोबर एस टीच्या रॅम्पमध्ये साठलेलं पाणीसुद्धा त्यांनी पाहिलं. पाण्याचा निचरा होण्याबाबत आवश्यक त्या सूचना वरिष्ठांना करणार असल्याची ग्वाही त्यांनी वाहक चालक यांना दिली.
मी जे मला जमेल तेवढंच मी आपल्याला सांगतो, त्याच्या पलीकडे तुम्हाला काय बरं वाटेल ते ऐकण्यासाठी मी काय इथे उभा नाही. हे अनेक वर्षांपासून चालत आलेले प्रश्न आहेत आणि म्हणून माझी विनंती तुम्हाला अशी आहे की मला हे जे काय पुढचे तीन महिने विधानसभेला जे काय लागणार आहे, इथे तुमचा हक्काचा माणूस तिथे विधिमंडळामध्ये गेल्यावरच हे विषय ताबडतोब जागेवर सोडून देण्याची ज्याच्यात धमक आहे अशा माणसाला तुम्ही जर इथे पाठवलं तर हे प्रश्न तुम्हाला मागावे लागणार नाही, समोरून येऊन हे प्रश्न सुटून जातील. हे काय माझ्यासाठी मी मागत नाही. आता पण जी काय डागडुजी आहे, दुरुस्ती आहे, त्याच्यासाठी लागणारा खर्च ते आता इथून झाल्यानंतर आपण तिकडे पाहणी करू. त्यानंतर इकडे संपर्क कसा साधावा, ती सिस्टम कशी लावावी की कोणाला जर काय इन्क्वायरी असेल, जो तुमचा शेवटचा विषय होता, इन्क्वायरी असेल तर तो टेलिफोन किंवा तो सिस्टम टेलिफोनची ऑपरेटरची कशी असावी ती पण मी डी सींशी बोलून त्याच्यावरती लवकरात लवकर जिथे माझा खर्च लागेल तिथे माझाच खर्च टाकणार, सरकारच्या खर्चाची वाटसुद्धा बघणार नाही. तिथे टेलिफोन पाहिजे असेल निलेश राणे देईल, काही प्रॉब्लेम नाही. जिथे जिथे माझ्या स्वतःच्या खर्चातून काही गोष्टी उभ्या राहणार असतील शंभर टक्के माझ्या खर्चातून उभे करणार. टेलिफोन आणि या सगळे किरकोळ जे विषय आहेत ते लहान विषय माझ्या स्वखर्चातून करणार करणार कारण का एस टी कर्मचाऱ्यांचं कुटुंब म्हणजे आपलं कुटुंब, ते काय वेगळं नाही. म्हणून माझ्या खिशातून दोन रुपये लागले तर काही अडचण नाही, ते माझ्याच कुटुंबाच्या साठी चाललेले आहेत अशी माझी समज असल्यामुळे ते मी शंभर टक्के करणार. बाकीचे जे मोठे विषय आहेत, जसे वित्त आयोगाचे विषय आहेत, विलिनीकरणाचे विषय आहेत, ते आम्ही मी स्वतः राणेसाहेब आता खासदार झालेले आहेत, सन्माननीय फडणवीस साहेबांकडे आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडे शिंदे साहेबांकडे हे विषय मी तातडीने म्हणजे जेवढ्या लवकरात लवकर त्यांचे दौरे बघून ते कुठे आहेत बघून घरी किंवा मंत्रालय त्यांना भेटून मी आणि राणेसाहेब दोघंही आमचं पूर्ण शिष्य शिष्टमंडळ जरी त्याच्यामध्ये मला घेऊन जावं लागलं तरी मी घेऊन जाईन आणि लवकरात लवकर हे जे महत्त्वाचे दोन विषय आहेत, जे जिव्हाळ्याचे विषय आहेत, म्हणजे फक्त कर्मचारी आज माझ्या समोर आहेत म्हणून नाही, मी पहिल्या दिवसापासून मी आपलं आंदोलन बघत आलेलो आहे, मी त्याला समर्थन दिलेलं आहे, नुसतं बघत आलेलो नाही. जिथे आझाद मैदान असेल, जिथे जिथे आपल्या लोकांसाठी काय देणं गरजेचं आहे ते देण्याचं पण काम आमच्यासारख्या माणसांनी केलेलं आहे. फक्त हा विषय हा सरकार दरबारी विषय आहे. सरकार दरबारी विषय असल्यामुळे तो सरकाराकडे जाऊन तो कसा सोडवायचा त्याच्यासाठी मला जी वेळ लागेल तेवढी मला वेळ.
यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, दादा साईल, निलेश तेंडुलकर, विनायक राणे, रुपेश कानडे, बंड्या सावंत, देवेंद्र नाईक, विजय कांबळी, दीपक नारकर, राकेश नेमळेकर तसंच एस टीचे रोशन तेंडुलकर, अविनाश कुडाळकर, दिनेश शिरवलकर, महेंद्र पवार, संजय हुमरमळेकर, श्रीयुत प्रभू, मुश्ताक खुल्ली आणि चालक वाहक उपस्थित होते. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.